नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण बोपोडीमध्ये आहोत. आनंद छाजेड यांच्या वतीने या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय बॅग वाटप आणि वह्या वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. या ठिकाणी वह्या वाटप करण्यासाठी आमदार सिद्धार्थ शिरोळे, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक आनंद छाजेड आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार. विद्यार्थी संख्या जी आहे, ज्या विद्यार्थ्यांना बॅग देण्यात येणार आहेत ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. बोपोडीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. प्रमुख पाहुण्यांना देण्यात येणारी ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची प्रतिकृती. 10वी आणि 12वीतील जे विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान केला जाणार आहे. त्यांना ही ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. ही आहे शालेय बॅग जी आज विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे.
ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो असे या आहे. जोरदार टाळ्या पाहिजे पल्लवीसाठी. अभिनंदन, अभिनंदन पल्लवी आणि तुम्हाला पुढच्या कार्यात.
भागातील लोकप्रिय आमदार आमचे मित्र आदरणीय सिद्धार्थ शिरोळे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले विजयजी जाधव, विकी ढोणे, त्याचप्रमाणे सुभाषजी पाडळे, तुषारजी मोहिते, चिखलवाडी या सर्व भागातील सर्व बालगोपाळ विद्यार्थी मित्रांनो, आज मला या ठिकाणी आनंद होत आहे की दरवर्षी मी हा कार्यक्रम आपल्यासाठी घेत असतो आणि यातून मला स्वतःला खरोखर आनंद मिळत असतो की फुल न फुलाची पाकळी या निमित्ताने मला तुम्हाला देता येते आणि तुम्ही या कार्यक्रमाला भरभरून दरवर्षी प्रतिसाद देता, म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पालकांचे सुद्धा मी आपल्या या ठिकाणी स्वागत करत आहे. ग्रुप आम्ही नेहमी लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतो. आपल्या भागातील अनेक गोष्टीच्या कार्यक्रम असो, अनेक जयंती साजरी करणे असो, अनेक उत्सव साजरे करणे असो, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना मदत करणे असो, विशेष करून शैक्षणिक मदत करणे असो, या सर्व मदतीमध्ये आमचा पुढाकार असतो आणि त्यामध्ये आम्हाला आमचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचं खूप मोठं प्रोत्साहन आम्हाला मिळत असतं. त्यामुळं मी त्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करेल.
कारण की प्रत्येकाला प्रत्येकाच्यासाठी काही ना काही काम करण्याची आमदार सीताजी शिरोळे यांची खरोखर मनोमन इच्छा असते आणि गेले 5 वर्ष मी त्यांचं काम बघत आहे. प्रत्येक गोरगरिबाला किंवा कोणालाही फोन केला तरी ते सदैव अवेलेबल असतात.
त्यांचे सर्वच असतात, परंतु नाहिरेंचे कोणी नसतं. छाजेड परिवार सुरुवातीपासून नाहिरेंच्या पाठीशी कायम उभा आहे आणि म्हणून छाजेड परिवारासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्मान जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. ॲडव्होकेट रोहितजी आंधळे आणि बिर्लांचे आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि मी आता आमदार विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय आमदार सुद्धा.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आता 22 तारखेला वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या शिवाजीनगर मतदारसंघाचे खडकी बोपोडी मंडळाचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे लाडके आनंद छाजेड यांनी आज हे जे शालेय बॅग वाटप व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार इथे आयोजित केला आहे, त्यासाठी उपस्थित आमच्या गवळीताई, तुम्ही बॅग घेणार, बॅग घ्यायला आलेत का कोणाला बॅग नको आहे का इकडे? का सगळ्यांना हवी आहे बॅग? हो म्हणलं तर बॅग मिळणार आहे, नाही मिळणार तर नाही मिळणार. हात करा बरोबर. दरवर्षी आता सगळे पालक इकडे आहेतच, दरवर्षी आनंद छाजेड देतात की नाही बॅग? म्हणजे आज एक वर्ष नाही, मागच्या वर्ष, त्याच्या मागच्या वर्षी, दरवर्षी आमचे जे आनंद आहेत ते आपल्या परिवारामध्ये आनंद पसरवण्याचं काम करतात. आणि त्यामुळं खरंच आम्हाला अभिमान आहे की आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये इतक्या मनापासून काम करणारे असे अनेक कार्यकर्ते आहेत त्याच्यातले. त्याच्यानंतर बघा, दिवाळीला ते किल्ले किल्ले स्पर्धा घडवतात का माहिती आहे? कधी भाग घेतला का तुम्ही किल्ले स्पर्धेमध्ये? तर किल्ले स्पर्धा सुद्धा बघ, हात वर केला तू. त्याच्यानंतर ते आरोग्य शिबिर भरवतात, ते इथे नमो फेस्टिवल घेतात. त्याच्यानंतर आनंद छाजेडचा चेहरा आता सगळ्या घराघरात आहे की नाही? का मावशी, आहे का? त्यांचे वडील चंद्रकांत छाजेड यांच्यापासून हा एक मोठा वारसा त्यांच्या परिवाराला मिळाला आणि तो सामाजिक राजकीय वारसा पुढे नेण्याचं काम अतिशय सक्षम पद्धतीने आनंद छाजेड करतायत आणि त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्व मुलांना एवढं सांगतो, इथं कोणाला 99% पडले की इथे आपल्यामध्ये दिव्या कटारिया इथे आहे बघा, आपल्यातलीच आहे. कुठं राहिलं? कुठं राहिला?
तिला 99% मिळाले. आता माझी सगळ्यांना तिचा सत्कार करूच आपण, पण सगळ्यांना विनंती, आपण बॅग घेणार, माझी पुस्तक. सगळ्या मुलांनी आता दिव्यासारखा प्रयत्न करायचा की आपण सुद्धा अभ्यास जास्तीत जास्त करणार. टक्के किती मिळाला हा वेगळा विषय, टक्क्यावरती सगळे काही ठरत नाही, पण अभ्यास हा जास्तीत जास्त करणार एवढं तुम्ही एक वचन देता का? प्रॉमिस करता का? बघा बरं का, नाही तर बॅग दे आनंद सगळ्यांची, सगळ्या मुलांची पहिले म्हणजे पेरेंट्स तर सगळ्या त्यांच्याकडनं अभ्यास करूनच घेणार, पण बॅग द्यायची दरवर्षी द्यायची तर अभ्यास सुद्धा केला पाहिजे. करणार ना? जोरात बोला. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना मुलांना खूप खूप शुभेच्छा देतो. जे आवडीचा सब्जेक्ट आहे लक्षात ठेवा, पालकांनी जे जे पालक आहेत त्यांना परत सांगतो मी की आपल्या मुलांमध्ये कुठला तो विषय जास्ती लवकर समजतो आणि कुठला विषय कमी समजतो, हरकत नाही, पण जो समजतो त्याच्यात त्याला प्रोत्साहन द्या. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो ज्यांना ज्यांना बॅग वाटप करणारे.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन दिव्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दिव्यासाठी. आपण 12वीतल्या दोन विद्यार्थ्यांचा सन्मान करतोय.
एक मिनिट सर.
ठीक आहे. प्रांजल आहे का? पटकन पुढे यायचंय. प्रांजल. जैनब शाह, राही जाधव, हर्षदी किसान, फिरदू शेख. 1200 विद्यार्थ्यांनी आदरणीय आनंदजी छाजेड साहेब यांच्या कार्यालयात नाव नोंदणी केलेली आहे. त्यापैकी आज आपण 500 विद्यार्थ्यांना बॅगचं वाटप करतोय आमदारांच्या शुभ हस्ते.